चलो हलकर्णी, चलो हलकर्णी, चलो हलकर्णी. हिंदू हणबर गवळी समाजाचा भव्य मेळावा. कार्यक्रमाचा उद्देश हिंदू हणबर गवळी समाजातील युवकांना मार्गदर्शन, जातीच्या दाखल्याबाबत होत असलेल्या अडचणींवर चर्चा करणं, शासनाकडे प्रलंबित असलेल्या मागण्यांबाबत झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी महाराष्ट्रातील समाज बांधवांचा जागर मेळावा. रविवार दिनांक 10 फेब्रुवारी 2019 रोजी सकाळी 11 वाजता. स्थळ हलकर्णी भाग हायस्कूल, हलकर्णी, तालुका गडहिंग्लज. हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा.
राजापूर तालुक्यातल्या नाणार परिसरात होऊ घातलेल्या प्रस्तावित ऑइल रिफायनरी कंपनीच्या उभारणीच्या संदर्भात तिथल्या ग्रामस्थांचं म्हणणं जाणून घेण्याच्या पार्श्वभूमीवर ratnagiri जिल्हाधिकारी कार्यालयात मंगळवारी sukhtankar samiti दाखल झाली होती. मात्र ही समिती शासनाची नसून RRPCL कंपनीची असल्याचं सिद्ध झाल्यानंतर सर्वच स्तरातून सुखटणकर समितीचं पितळ उघडं पडलं. दरम्यान या समितीनं पुन्हा अशा प्रकारची बैठक आयोजित केली तर शासन निर्णय घेऊन यावा, तसंच सदरची बैठक नाणार परिसरातल्या प्रत्येक गावामध्ये आयोजित करण्यात यावी अशी मागणी शिवसेना, महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष आणि कोकण रिफायनरी प्रकल्प संघर्ष संघटनेनं केली. सकाळी 10 वाजल्यापासून ratnagiri जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अल्पबचत सभागृहात या सभेला सुरुवात झाली. यावेळी या सभेत जिल्हाधिकारी सुनील चव्हाण, द.म. सुखटणकर, डॉक्टर श्रीरंग कद्रेकर, अभय पेठे आदी उपस्थित होते. यावेळी सुरुवातीला या प्रकल्पाला पाठिंबा असलेल्या आंबा बागायतदारांना, काजू बागायतदारांना, राजापूर शहरातल्या व्यापाऱ्यांना बोलवण्यात आलं. यावेळी त्यांना हा प्रकल्प का हवा आहे, त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत, जमिनीचा मोबदला किती अपेक्षित आहे याबाबत सविस्तर मनोव्रत जाणून घेतलं. त्यानंतर दुपारी 12 वाजण्याच्या सुमाराला या प्रकल्पाला विरोधी भूमिका असलेल्या शिवसेना, महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष आणि कोकण रिफायनरी प्रकल्प विरोधी संघर्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आलं. यावेळी उपस्थित असलेले खासदार विनायक राऊत, आमदार उदय सामंत, आमदार राजन साळवी, संघर्ष संघटनेचे अध्यक्ष अशोक वालम, 8 गावांमधले सरपंच, जैतापूर प्रकल्प विरोधी चळवळीमधले नेते सत्यजित चव्हाण, मंगेश चव्हाण आदी सर्व मंडळींनी या सभेलाच विरोध केला. ही सभा अनधिकृत आहे. नाणार परिसरातल्या ग्रामस्थांना 149ची नोटीस काढून त्यांना घाबरवण्यात आले. रत्नागिरीतल्या सभेला ग्रामस्थांनी शांतता भंग करण्याचा प्रयत्न केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल अशा प्रकारची नोटीस जारी करण्यात आली. त्यामुळे या परिसरातल्या ग्रामस्थांमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालं. प्रशासनानं ही सभा लावत असताना नेमकी कुणाची परवानगी घेतली? जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अल्पबचत सभागृहात अशा प्रकारच्या समितीची बैठक आयोजित करण्यात येते का, असे खडे सवाल खासदार विनायक राऊत, आमदार राजन साळवी आणि आमदार उदय सामंत यांनी उपस्थित केले. या एकाही प्रश्नाचं उत्तर प्रशासनाकडून आणि सुखटणकर समितीकडून देण्यात आलं नाही. त्यामुळे ही सभा बैठक अनधिकृत ठरवून ती रद्द करण्यात यावी आणि समितीनं परतीचा मार्ग स्वीकारावा अशी मागणी सभागृहात जोर धरू लागली. सभागृहातला विरोध पाहिल्यानंतर सुखटणकर समितीनं आपला गाशाबोशा गुंडाळला. संबंधित अधिकाऱ्यांनी सभेतून पळ काढला. या घटनेमुळे उपस्थित प्रकल्प विरोधी संघटनेनं एकच जल्लोष केला.
म्हणजे सुखटणकर समितीचं हे काय बांडगुळ उभं केलेलं आहे कंपनीने, ह्या समितीला कोणताही अधिकृतपणा नाही, वैधता नाहीच नाही. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये ज्यावेळेला आमचे आमदार राजन साळवी, आमदार उदय सामंत, वैभव नाईक आणि सदा चव्हाण आणि इतर सर्व आमदारांनी नाणार रिफायनरीचा जो लक्षवेधी मांडली होती किंवा मुद्दा उपस्थित केला, त्यावेळेला या राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 28 नोव्हेंबर 2018 रोजी जो स्पष्ट आश्वासन दिलेलं आहे की रिफायनरीच्या कामकाजाला पूर्णपणे स्थगिती देण्यात आलेली आहे. यापूर्वी आमच्या समितीच्या तिथले स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने अशोक वालम असतील, भाई सामंत असतील, या समितीच्या माध्यमातून इतर सरपंचांनी जे निवेदनं दिलेले आहेत त्याचा सर्वकष मुख्यमंत्र्यांनी अभ्यास केला आणि त्या सभागृहामध्ये जाहीरपणे आश्वासन दिलेलं आहे की या पुढील कामकाजाला पूर्णपणे स्थगिती देत आहोत. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी जी बाजू मांडली त्या अनुषंगाने. असं असताना sukhtankar samiti एक बेकायदेशीर समिती या जिल्ह्यामध्ये येते, जिल्हाधिकारी कार्यालयाचा वापर केला जातो बेकायदेशीरपणे, सभागृहाचा अवमान करून या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाचा वापर केला गेला आणि त्याचबरोबर संपूर्ण रिफायनरी परिसरामध्ये 149ची नोटीस देण्यात आली ग्रामस्थांना आणि त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्यात आलं आणि त्यामुळे अशा पद्धतीने दडपशाही वृत्तीने ह्या समितीच्या माध्यमातून कामकाज रेटण्याचा जो प्रयत्न केला गेला त्याला आम्ही हरकत घेतली. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या पद्धतीने जिल्हाधिकारी कार्यालयाचा तुम्हाला वापर करू देता येणार नाही हे आम्ही या ठिकाणी सांगितलं. आणि सुखतनकरांसारख्या एका ज्येष्ठ प्रशासकीय अधिकारी होते, त्यांच्यासमोर आम्ही बाजू मांडलेली आहे समितीच्या वैधतेबद्दल आणि त्यामुळे त्यांना ती पटली, त्यांनी त्यांचं कामकाज आटोपतं घेतलं.
आतापर्यंत तुम्ही बघत असाल तर सुरुवातीपासून आजपर्यंत हेच करत आलेले आहेत. शासन प्रशासनावर आणि प्रशासन तिथल्या ग्रामस्थांवरती अशाच प्रकारे नेहमी सतत दबाव आणून हा प्रकल्प रेटण्याचा नेहमी प्रयत्न करत आले आहेत आणि त्याचंच हे आज तुमच्यासमोर आलं आहे पुन्हा एकदा. जर तुम्ही एखाद्या बाजूने समिती बसवताय लोकांचं म्हणणं ऐकून घ्यायला आणि जी लोकं येणार आहेत त्यांनाच तुम्ही नोटीस बजावताय 149च्या, जे याचा अर्थ त्या लोकांनी घाबरून येऊ नये आणि मग ते नाही आल्यामुळे बाहेरच्या आजूबाजूच्या कंपनीच्या दलालांच्या माध्यमातून आज आपण बघत असाल तळ कोकणापासूनचे समर्थक, तळ कोकणापासूनचे ते प्रकल्पग्रस्त आणि प्रकल्प बाधित सुद्धा नाही आहे, तर इतर तालुक्यातून पण लोकांना इथे गाडी भरून भरून आणलं गेलं आहे आणि उद्याही आणणार होते मोठ्या प्रमाणात.
समर्थक पण आले आज.
म्हणून आम्ही सर्व पक्षीय त्यांना आव्हान केलं सर्व पक्षांना की या आणि सर्व लोकप्रतिनिधींनी आणि तिथल्या स्थानिक ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी येऊन फक्त इथे विरोध करायचा, लोकांनी यायची गरज नाही, कारण ही बेकायदेशीर समिती असल्या कारणाने आम्ही त्यांच्यावरती बहिष्कार टाकला.